नमस्कार. आज दिनांक 12/4/2024, वार शुक्रवार. KD. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थितीच्या संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी जो ईदचा, रमजान ईदचा इफेक्ट व्हायचा होता तो कालपासून पाठीमागच 2-4 दिवस हा वेगवेगळ्या राज्यात माल पाठवायचा जो इफेक्ट आहे तो झाला आणि आता लोकलचा जो माल खरेदी वर्ग आणि बाहेर माल पाठवणारा व्यापारी वर्ग यांची खरेदी आजपासून स्टार्ट झाली. मी परवा आपल्याला सांगितलं होतं की रमजानच्या दिवशी माल तोडा, म्हणजे रमजानच्या दुसऱ्या दिवशी त्याची विक्री लोकलवाला आणि परराज्यात माल पाठवणारा हा व्यापारी त्या मालाला चांगला डिमांड देऊ शकतो आणि त्याचप्रमाणे आज मालाचा उठाव चांगला झाला. इतर मालांना थोडीशी नक्कीच मंदी आहे फळांना, परंतु डाळिंबाला उठाव हा वेगळ्या राज्यातून होत असल्यामुळं आवक आज आपल्याकडे जास्त इतर दिवसापेक्षा जास्त येऊन सुद्धा रेट चांगले मिळाले. खऱ्या अर्थानं आत्ता UP बिहारमध्ये नवरात्रीचा एक उत्सव साजरा होतोय, त्याचाही इफेक्ट थोडाफार हा जाणवेल. आणि त्यानंतर जे खाण्यासाठी जो माल जातो तो चांगला माल हा महाराष्ट्रातूनच ज्यादा चांगला अपेक्षित ज्या व्यापाऱ्यांना आहे तो व्यापारी महाराष्ट्रातला माल खरेदी करण्याचा प्रयत्न करतोय. कारण गुजरातचे माल जसे टेम्परेचर वाढतं तसं आतमधून बाऊल होण्याचं प्रमाण होतं आणि आत्ता आपल्या मालाला बाहेरून कलर येऊ शकत नाहीत. बिस्किट कलरमध्येच माल आपल्याला तोडावे लागतील आणि आतून सुद्धा थोडासा कलर फिक्काच येणार. परंतु आपण जर तोडायला असेल तर आपण पहिल्यांदा पाहाल की बाहेरून कलर नाही, फिक्कट आहे. दुसऱ्यांदा हे पाहाल की आतमधूनही कलर नाही, फिक्कट आहे. परंतु असेच माल तोडणं गरजेचं आहे. ज्याचे दिवस भरलेले आहेत त्यांनी बिलकुल थांबू नये, कारण आपण कितीही प्रयत्न केला तरी जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत कलर येऊ शकत नाही. त्यामुळं आपण कलरसाठी जर थांबायला असाल आणि माल ओव्हर होऊन आतून दाणे काळे पडणार असतील तर माझ्या मते ती रिस्क घेऊ नका. आणि जे तजेलदार ज्याचा माल आहे, ज्याला पाणी चांगलं आहे, त्यांनी विरळ विरळच काढा. परंतु जास्त सुकलेला आहे किंवा हिरवट आहे अशा शेतकऱ्यांना मी नक्कीच सांगेल की थोडा असा माल मार्केटला पाठवून पहा.
बऱ्यापैकी जर तो विकण्यालायक असेल तर नक्कीच आपण त्याचे पैसे करूया. परंतु जर जादा हलका असेल तर गाडी भाडं किंवा मजुरी किंवा एवढ्या टेम्परेचरमध्ये माल तोडून मजुराकडनं किंवा आपण स्वतः तो माल तोडून जर इथून फेकून द्यावा लागत असेल तर असे माल कृपा करून मार्केटला पाठवू नये. आणि बऱ्यापैकी आज जे माल आले त्याच्यात चांगल्या मालांचं प्रमाण कमी होतं, परंतु जे चांगले अजून माल आले असते ह्याच्यापेक्षाही रेट चांगले मिळाले असते. आज मीडियम माल असून सुद्धा साधारणतः 40-45 रुपये गोटीपासून 125-150 रुपयापर्यंतचा रेट मिळाला. परंतु मागच्या हप्त्यामध्ये जे माल येत होते ते माल तसे जर आज असते तर आजही 200-225 रुपये किलोपर्यंत माल विक्री झाला असता. कारण ग्राहकाची ओढ डाळिंबासाठी नक्कीच जादा आहे. इतर फळांना कलिंगड, खरबूज मंदीचं सावट आहे, आंब्यालाही मंदीचं सावट आहे, परंतु डाळिंबाला आत्ता फक्त पर्याय गुजरात आहे आणि गुजरातचे माल आपलं मार्केट यार्ड तिथं असल्यामुळं डाळिंब यार्ड तिथली परिस्थिती आम्हाला जाणवती. कारण जादा लांब गेला माल पोचला रनिंगमध्ये तर त्यातला माल बाऊल होतोय आणि अशामुळं बाहेर परराज्यातला ग्राहक गुजरातपेक्षा महाराष्ट्रातल्या मालांना डिमांड करू इच्छितोय. त्यामुळं माल विरळून विरळून काढत असताना दररोजचे अपडेट घ्या, सद्यस्थितीची माहिती घ्या आणि माल तोडते ठेवा, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.